नमस्कार, मी संगीता. चला, रोज रोज काय बनवायचं नाश्त्याला हा प्रश्न आपल्याला पडतो. रवा उपमा खाऊन तर कंटाळा येतो. चला आज काहीतरी नवीन. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही कांदा आणि टॅमॅटो टाकून तर पहा. इथं 2 कांदे घेतलेत आणि 1 टॅमॅटो. आता या दोन्ही कांद्याची मी मस्त साल काढून घेतलेली पहा. आणि कांदा आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. जास्त बारीक बी नाही आणि जास्त मोठा बी नाही. त्याचे 4 भाग घेऊन आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायच्यात पाहू. अशा पद्धतीने संपूर्ण कांदा चिरून त्याच्यात टाकायचा आहे. आता घ्यायचं आहे ते 1 टॅमॅटो, ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचं बुडूक कापून घ्यायचं आणि त्याचेसुद्धा 4 भाग करायचे आणि त्याच्यात टाकून द्यायचे बरं का आपल्याला. 4 केले, छोटे केले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण मिक्सरच्या बाउलमध्ये टाकले. चला आता अगदी माहीम असं वाटून घेऊया आपण. माहीम वाटून तर झालं आहे आपलं, एकदम बारीक झाले पाहू शकता. काहीतरी वेगळा नाश्ता, असा नाश्ता तुम्ही करून तर पहा. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा. इथं कढई घेतली, कढईमध्ये 1 गव्हाची वाटी पिठाची टाकलेली आहे पहा. अर्धी वाटी बेसन पीठ टाकले आणि अर्ध्या वाटीला कमी मी रवा टाकला आहे बरं का. आता याच्यात जे वाटण घेतलं आहे आपण, वाटलं आहे कांद्याचं आणि टोमॅटोचं, ते सुद्धा टाकून घेऊया. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट नाश्ता आहे हा. आता इथं टाकले सफेद तीळ 1 चमचा. सफेद तीळ खूप चांगले असतात शरीराला, नक्की ते टाकीत जा. थंडीचे दिवस आहे आता. इथं टाकायचं आपल्याला अर्धा चमचा ओवा. ओव्याने अगदीच अप्रतिम अशी चव लागते. इथं टाकले 1 चमचा जिरी. आणि जिरी समजा तुमच्याकडे जिरी पावडर असेल तर जिरी पावडर टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळं मी जिरी टाकली. थोडीशी हळद टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे. आणि आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट. इथं मटण मसाल्याचा 1 चमचा टाकला आहे, पाहू शकता. आणि इथं थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. आणि चवीपुरतं आपल्याला टाकायचं आहे मीठ. चला आता हे मस्तपैकी आपण हलवून घेऊया, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. कोथिंबीरीने रंग खूप छान दिसतो आणि दिसायला बी खूप छान दिसतं. ज्या भांड्यात आपण वाटून घेतलं होतं त्याच भांड्यात मी पाणी टाकून हिसळून घेते, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, आता हे पूर्ण मी हलवून घेणार आहे आणि जसं पाणी लागन तसं आपल्याला टाकायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि काही नाही बरं का. इथं तवासुद्धा तापायला ठेवला आहे आणि आपलं बेटर बी अगदी छान पद्धतीने अगदी तयार झालेलं आहे. तेलही अगदी थोडंसं लागतं, तेल काही जास्त लागत नाही आहे पहा. मस्त तवा तापलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर ओतून घेऊया. बघा, अशा पद्धतीने बेटर करायचं आणि त्याच्यावर ओतून घ्यायचं आणि फक्त अलगद हाताने आपल्याला ही पळी फिरवायची. अगदी सहज होणारे जाळीदार मस्त हे गव्हाच्या पिठाचे आणि रव्यापासनं टोमॅटो कांद्यापासनं ही घावणं आपल्याला करून घ्यायच्यात. पहा, खूप छान अगदी अप्रतिम अशी ही चव लागते. आणि अगदी साधारण वरून तेलचं टाकायचं बरं का आपल्याला, जास्तही तेल टाकायची काही गरज नाही आहे. थोड्या तेलात अगदी झटपट होणारी ही जाळीदार घावणं अगदी पौष्टिक हेल्दी म्हणतात ना अशी आहे. आणि अगदी निघतातसुद्धा पटकनी, की असं नाही चिकटतात वगैरे, अजिबात चिकटत नाही आहे. पाहू शकता तुम्ही, सहज निघतात. हे बघा किती छान वरून जाळी पडली त्याला. आणि आपण ज्यावेळेस पलटी मारतो त्यावेळेससुद्धा अगदी सुंदर दिसतात बरं का. अप्रतिम कलर असा दिसतो त्याला आणि खायला बी खूपच पौष्टिक. तुमची लहान मुलंसुद्धा कधीही कटाळणार नाही आहे. असं जर करून दिलं तर खूपच हेल्दी पौष्टिक असा हा नाश्ता आहे मैत्रिणींनो. नक्की एकदा अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. चला मग आता त्याला आपण पलटी मारून घेऊया. पहा किती छान रंग दिसतोय. मी आता तुम्हाला इथं एक दोन करून दाखवते बघा. मस्तपैकी भाजले, अगदी छान मऊसूत, किती सुंदर दिसते, अप्रतिम. तुम्हाला काही जर त्याच्यात भाज्या वगैरे ॲड करायच्या असेल तुम्ही करू शकता. कोबीचा कांदा बिंदा, पालेभाज्या काही मिक्स करायच्या असेल. पहा बरं, आपला नाश्ता अगदीच तयार झाला आहे. मस्तपैकी गरम गरम चहा आणि हा नाश्ता खूपच छान अप्रतिम. आणि अगदी कसंही चुरगळा तरी काही तुटणार नाही, काही नाही. मग मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा नाश्ता? हा एकदम नवीनच आहे मस्तपैकी आणि कोणतीही पूर्वतयारी न केलेला हा झटपट होणारा नाश्ता. चला उद्या भेटूया आपण. बाय.